धन्यवाद. सर्वप्रथम संत तुकाराम महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले तसंच सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि आज आपल्या बावणे कुणबी समाजाच्या मंडळाच्या वतीने आयोजित हा 24वा बावणे कुणबी समाज सामूहिक विवाह सोहळा आणि या सोहळ्यामध्ये उपस्थित आपल्या भंडारा गोंदियाचे खासदार सन्माननीय प्रशांत भाऊ पडोले, इथे उपस्थित आमदार नानाभाऊ पटोले, सुनील भाऊ फुंडे, नरेंद्रजी भोंडेकर, राजू नानाभाऊ पंचबुधे, मधुभाऊ कुकडे, रामलालजी चौधरी आणि या कार्यक्रमाचे आयोजक पितृतुल्य आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो असं आमचे काकाश्री सदानंदजी इल्मे, या मंडळाचे सचिव प्रभूजी माने, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष एकनाथजी पेंडर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषदेचे गटनेते विनोदजी बांते, जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय देवाभाऊ इल्मे, नीलकंठजी कायते, हितेशजी सेलोकर, धनंजयजी तिरपुडे आणि उपस्थित आदरणीय मंच आणि इथे मोठ्या संख्येने उपस्थित संपूर्ण जिल्ह्यातून आलेले सर्व समाज बांधव, बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर सर्वप्रथम मी आज विवाहबद्ध झालेल्या हे 16 जोडप्यांना शुभ आशीर्वाद देतो आणि त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी आणि पुढील 7 जन्म ते असेच गुणागोविंदाने राहावे ही आशीर्वाद देतो. आणि आपल्या दरवर्षी आपण हा सामूहिक विवाह सोहळा आयोजित करत असतो आणि दरवर्षी अनेक जोडपे या सामूहिक विवाहाच्या माध्यमातून आपल्या विवाह बंधनात जोडले जात असतात. मागच्या 3 वर्षापासून कोरोना काळापासून सामूहिक विवाह झाला नाही आणि त्याआधी मला आता मी आयोजकांसोबत बोलत होतो तर 100-100 जोडपे या सामूहिक विवाहाच्या माध्यमातून विवाहबद्ध होत होते आणि मोठा एक कार्यक्रम या माध्यमातून होत होता. आता जोडप्यांची संख्या कमी होत चालली आहे. अनेक आपल्या जिल्ह्यापासून या सामूहिक विवाह सोहळ्यांची सुरुवात झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर सामूहिक विवाह विविध जातींचे, विविध धर्मांचे, सर्व जातीय, सर्व धर्मीय सामूहिक विवाह सोहळा आयोजित होणं सुरू झालंय आणि त्याची संख्याही मोठी होती. पण कालांतराने आजचा आपण जर काळ बघतोय तर या विवाह जोडप्यांची संख्या सामूहिक विवाहाच्या याच्यात कमी होत चालली आहे. या आपल्या याच सामूहिक विवाहामध्ये समाजाच्या बावणे कुणबी सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये आपल्या या भागाचे लोकप्रिय आमदार माननीय असोले साहेब यांच्या मुलीचं सुद्धा लग्न या सामूहिक विवाह झालाय. आणि निश्चितच या जोडप्यांची जर संख्या वाढवायची असली तर मंचावर बसलेले आमच्यासारखे सर्व नेते मंडळांनी आपल्या मुला मुलींचे लग्न ज्यावेळेस या सामूहिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून इथे आयोजित केलं तरच समाज आम्हाला ज्या दृष्टिकोनातून बघत असतात, आम्हाला बघून मंचावरच्या सगळ्या नेत्यांना बघून आपली पुढची वाटचाल करत असतात, तर तेही आपल्या मुला मुलींचे लग्न इथे करत असतील. आज नुसतं आर्थिक परिस्थिती अडचणीची असली, कमी असली म्हणून सामूहिक विवाह सोहळा लग्न करणं नाही, तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण ह्या सामूहिक विवाहाला बघितलं पाहिजे आणि समाजाच्या सर्व घटक त्या कार्यक्रमाला आला पाहिजे. मंचावर बसलेले सर्व आमदार, खासदार किंवा सर्व नेते मंडळी ज्यावेळेसपासून आपल्या मुला मुलींचे लग्न या सामूहिक विवाहात करतील त्यावेळेसपासून समाजाचे लिटल घटक किंवा जो गावाखेड्यातला राहणारा घटक तेही इथे लग्न करतात. आज निश्चितच मोदीजी ज्यावेळेसपासून देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेसपासून लोकांच्या खात्यामध्ये थेट इतके रुपये यायला सुरू झाले, शेतकऱ्यांना इतके पैसे भेटायला सुरू झाले की ते सामूहिक विवाहात लग्न न करता आपल्या गावात मोठा लग्न समारंभ करण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आणि साधारण लोकांना आता मोठ्या प्रमाणात खात्यात पैसे आल्यामुळे सामूहिक विवाहाकडे थोडंसं ओढ कमी झालेली आहे. निश्चितच नानाभाऊंनी अनेक विषय त्यांनी आपल्या भाषणात मांडले, पण ओबीसीच्या संदर्भात या देशाच्या इतिहासात पहिल्यांदा जर सर्वोच्च पदावर 2014 मध्ये मोदीजी एक ओबीसी समाजाचा व्यक्ती तिथे विराजमान झाले आणि त्यावेळेसपासून सातत्याने ओबीसी समाजाला पुढाकार देण्याचा, पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. आणि निश्चितच देशामध्ये जो ओबीसी कमिशन होता, ज्याला कोणताही अधिकार नव्हता, त्या ओबीसी कमिशनला संवैधानिक दर्जा देण्याचं काम मोदीजींनी केलं. राज्यामध्ये ओबीसीचं मंत्रालय नव्हतं. 60% जनता या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाची असल्यावर सुद्धा ओबीसींचा हक्काचं एखादा मंत्रालय नव्हतं. ते मंत्रालय स्थापना करण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रामध्ये केलं. आणि ओबीसी मंत्र्या, आता आपले मंत्री आहे ओबीसी अतुलजी साळवे, आणि अनेक योजना त्यांच्या माध्यमातून राबवल्या जातात. एक अभिमानाची मला एक इथे आवर्जून सांगायचं आहे की 2016 मध्ये आपल्या आशीर्वादाने मी विधान परिषदचा सदस्य झालो आपल्या या भागातनं. आणि मी ज्या दिवशी शपथ घेतली त्या दिवशी सांगितलं की मी ओबीसीसाठी काम करण्यासाठी मी इथे आमदार झालेलो आहे. आणि त्यावेळेसपासून 2016 पासून 2025 पर्यंत जवळपास 46 GR OBC समाजाचे निघाले आणि त्यामधले जवळपास 41 GR हे माझ्या पाठपुराने निघालेले आहे, हे सांगण्यात आपल्याला म्हणजे निश्चितच मला अभिमान वाटतो. आणि निश्चितच ओबीसी समाजाच्या हक्कासाठी नेहमीच मी लढा दिलेला आहे, आमच्या पक्षाने लढा दिलेला आहे. ओबीसी समाजाचे अनेक विषय आज मार्गी लागलेलं आहे. फडणवीस साहेबांनी 2018 मध्ये सांगितलं होतं की प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना शिक्षणासाठी ते जे येत असतात जिल्ह्या ठिकाणी त्यांना हॉस्टेल देण्याचा जे संकल्प फडणवीस साहेबांनी सुरू केला, आज प्रत्येक जिल्ह्यात हॉस्टेल सुरू झालेलं आहे. आणि एक हक्काचा 500 मुलांचा आणि 500 मुलींचं हॉस्टेल सुद्धा आता आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे. त्याची जागा आता निश्चित झालेली आहे आणि त्याचाही भूमिपूजन लवकरात लवकर फडणवीस साहेब आणि अतुल सावे साहेबांच्या हस्ते इथे आपण निश्चितच करणार आहे. या माध्यमातून या भागातील ओबीसी समाजाला कुठेतरी ताकद देण्याचं, कारण आपण बघतो की अनेक समाजाचे मंडळ असतात आणि ते मंडळ आपल्याकडे येत असतात, माझ्याकडे येत असतील किंवा कोणत्या आमदार खासदारांकडे येत असतील आणि समाज भवन द्या आम्हाला, एखादं समाज भवन द्या, तिथे समाजाचे लग्न होतील असं एखादं द्या. पण मी नेहमी सांगत असतो की या समाज भवनाने काही होणार नाही. आपल्या समाजाचा जो मुलगा, जो युवक आहे, जो युवती आहे, त्यांना इतकं शिक्षित करा, इतकं त्याच्या हाताला मजबूत करा की तो मोठा इतका अधिकारी झाला पाहिजे, इतका मोठा तो व्यावसायिक झाला पाहिजे की त्याला या सामूहिक विवाहाची गरज नाही पडली पाहिजे, एखाद्या मंगल कार्यालयाची गरज नाही पडली पाहिजे. त्यांनी नागपूर किंवा आपल्या भंडाऱ्यातल्या सगळ्यात नंबर 1च्या ज्या हॉटेलमध्ये आपलं लग्न करू शकलं पाहिजे. त्याला इतकं सक्षम बनवायचं काम आपण सगळ्या समाज बांधवांनी, समाजाने निश्चितच केलं पाहिजे. मी काय जास्त बोलणार नाही, कारण हा काय राजकीय व्यासपीठ नाही आहे. पण इथे मंचावर सगळेच आपल्या जिल्ह्यातील प्रमुख नेते मंचावर उपस्थित आहे आणि अनेक नेते, जिल्ह्यातील प्रमुख नेते इथे येऊन गेले. निश्चित आम्ही सगळं, कारण हा सर्व जातीय सर्व धर्मीय हा मंगल प्रसंग आहे, हा मंगल कार्य आहे आणि निश्चित आम्ही सगळ्यांनी मिळून निश्चितच मंडळाचे हात बळकट केले पाहिजे. आणि इल्मे काकांनी मला असं वाटतं आता आपलं समाज भवनही बनत आहे, अनेक वर्षापासून बनत आहे, मला वाटतं आता कंप्लीट होणार. त्यालाही कोणतीही निधी लागली आणि मी पहिल्या दिवशी त्यावेळेस मी त्या कार्यक्रमात आलो होतो 2016 मध्ये, आणि त्यावेळेस मी म्हटलं होतं की आपल्या समाजात इतके नेते आहेत, इतके पुढारी आहेत, इतके आमदार आहे, खासदार आहे, बँकेचे अध्यक्ष आहे, तर दुसरा कोणाकडे जायची गरज पडली नाही पाहिजे. आणि आपण सर्वांचाच फंड आहे, आपण वैयक्तिक आपण पैसे देऊ शकतो. एक चांगला मोठा समाज भवन तसाही उभारलेला स्ट्रक्चर झालेला आहे, तेही लवकरात लवकर कार्य पूर्ण झालं तर पुढच्या वर्षीचा सामूहिक विवाह आपण तिथेच आयोजित करू, हीच मी अपेक्षा बावणे कुणबी समाज सेवा मंडळाच्या वतीने करतो. आणि मला इथे बोलायला माझा सत्कार केला, एक चांगलं कार्य या माध्यमातून आपण सर्वांनी घडवून आणलं, म्हणूनही आपल्या सर्वांचा मी शुभेच्छा देतो. मला इथे बोलावलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.